दहा ते वीस, क्वेश्चन नंबर बघा एकवीस. दहा ते वीस या संख्यातील विषम संख्यांच्या बेरजेतून पंचवीस ही संख्या वजा केली तर किती उत्तर मिळेल? दहा ते वीस या संख्यांमधील विषम संख्यांच्या बेरजेतून पंचवीस ही संख्या वजा केली तर किती उत्तर मिळेल? बघा, दहा ते नं दहाच्या नंतरची तुमची जी पहिली विषम संख्या आहे ती किती आहे? अकरा. दुसरी कोणती आहे? तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणवीस. ठीक आहे. आता याची जर बेरीज केली, नऊ सहा किती होतं ते? सोळा. सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस. इथे किती येणार? पाच. सातशे उरले दोन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. परत एकदा ॲडिशन करून बघा नीट. नऊ आणि सात किती झाले? सोळा. सोळा आणि पाच किती होतं ते? सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि चार, एकवीस आणि चार पंचवीस. सातशे उरले दोन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता पंच्याहत्तरमधून एकूण बेरीज किती आली? पंच्याहत्तर. पंच्याहत्तरमधून तुम्हाला किती वजा करायला सांगितले? पंचवीस. पंचवीस जर वजा केले तर याचे उत्तर काय येईल? पाचामधून पाच गेले शून्य राहिला, सातातून दोन गेले किती राहतं ते? पाच. म्हणजे किती आलं? पन्नास. पर्याय क्रमांक एक.